नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर अळीफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव तर मित्रांनो शनिवार असल्यामुळे पुणे गुळदिगडी हे मार्केट आज बंद असते मित्रांनो तर मित्रांनो बघूया जुन्नर अळीफाटा येथील कांदा बाजारभाव तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर अळीफाटा या ठिकाणी अवघग पाच हजार सातशे चौपन्न क्विंटल कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल सरसंद्रा बावीसशे रुपये क्विंटल जास्तीत या दर तीसशे दहा रुपये क्विंटल तर मित्रांनो त्याचे जुन्नर अळीफाटा येथील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले साल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील